तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नमो ड्रोन दीदी योजनेचा शुभारंभ करण्यात आला. त्यावेळी मोदी पुढे बोलत होते की या योजनेमुळे ग्रामीण महिलांना कमाईचं अतिरिक्त साधन मिळेल आणि शेतकऱ्यांना कमी किमतीच्या ड्रोन सारखा अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. या ड्रोन संदर्भात दीदी योजना नेमकं ही ड्रोनची काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यंदा लाल किल्ल्यावरील त्यांच्या भाषणात पहिल्या महिलांना ड्रोन प्रशिक्षण देण्याबाबत घोषणा केली होती. त्यानंतर पुढे नोव्हेंबर महिन्यात या संबंधित योजनेची घोषणा देखील करण्यात आली आहे आणि तिला नमो ड्रोन दीदी असं नाव देण्यात आलं. या योजनेअंतर्गत सरकार देशभरातल्या पंधरा हजार महिला बचत गटांना ड्रोन वितरित करणार आहे. त्यानंतर या महिला हे ड्रोन शेतकऱ्यांना शेती कामासाठी भाडेतत्वावर देऊ शकणार आहे. ड्रोनच्या साहाय्यानं खत, कीटकनाशकांची फवारणी करण्यात तसंच शेतीतल्या वेगवेगळ्या कामांसाठी ड्रोनचा वापर कसा करायचा याचं या बचत गटातल्या महिलांना पंधरा दिवसाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आर्थिक मदत कशी मिळणार आहे? तर ड्रोन दीदी योजनेअंतर्गत ड्रोन आणि त्या संबंधित उपकरणाच्या खरेदीसाठी एकूण रकमेच्या ऐंशी टक्के किंवा जास्तीत जास्त आठ लाख रुपये एवढी आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिली जाणार आहे. ड्रोनचा वापर आर्थिकदृष्ट्या जिथं शक्य असेल त्या भागातल्या महिला बचत गटांची आधी निवड केली जाईल आणि मग त्यांना ड्रोन पुरवले जातील. देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यांमधून एकूण पंधरा हजार बचत गटांना ड्रोन पुरवले जातील. महिला बचत गटातील योग्य सदस्य ज्यांचं वय अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक असेल अशा सदस्यांची पंधरा दिवसाच्या ड्रोन प्रशिक्षणासाठी निवड करण्यात येईल. यात ड्रोन पायलटचं पाच दिवसाचं प्रशिक्षण आणि शेतीच्या कामासंदर्भात खत, कीटकनाशके फवारणी दहा दिवसाचं प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहिती आहे. ड्रोन शेती ही काळाची गरज आहे का? तर ड्रोन हे हवेतून उडणारं मानव विरहित वाहन आहे. ड्रोन व त्यावरील उपकरणाला जमिनीवरून रिमोट कंट्रोलच्या साहाय्याने नियंत्रित केलं जाऊ शकतं. ड्रोनमध्ये नेव्हिगेशन सिस्टम, जी पी एस, वेगवेगळे सेन्सर, कॅमेरे याचा समावेश असतो. ड्रोनची किंमत साधारण सहा ते पंधरा लाखापर्यंत असते. ड्रोनचं आयुष्य चार ते पाच वर्षाचं असतं. ड्रोन दीड किलोमीटर लांब उडू शकतात तर चारशे फुटापर्यंत उंच उडू शकतात असं ड्रोन तंत्रज्ञानाचा अभ्यासक डॉक्टर अविनाश काकडे यांचं म्हणणं आहे. शेतीमध्ये ड्रोनचा वापर वाढल्यास शेतकऱ्यांच्या परिश्रमात आणि वेळेत बचत होणार आहे. ड्रोनद्वारे एक हेक्टर क्षेत्रावरील फवारणी वीस ते तीस मिनिटात पूर्ण होते. ट्रॅक्टर अथवा मा-, मानवानं स्वतः फवारणी करायची म्हटलं तर यापेक्षा अधिक वेळ लागतो. याशिवाय विषबाधा होऊन जीव दगावण्याची देखील शक्यता असते. ड्रोनच्या वापरामुळे जीवितहानीची शक्यता नसते. मजूर टंचाईचा उपाय म्हणूनही ड्रोन शेतीकडे आश्वासक नजरेनं आता बघितला जात आहे. ड्रोनच्या साहाय्यानं करण्याची करण्यात येणारी ही कामे आहेत. बघूयात नेमकं काय काम आहे.
ड्रोनच्या सहाय्यानं पेरणीपूर्वी आणि पेरणीनंतर जमिनीचे थ्री डी नकाशे तयार करता येणार. आता खतेही द्रव स्वरूपात उपलब्ध झाली, त्यामुळे ड्रोनच्या सहाय्यानं खताची फवारणी देखील करता येते. ड्रोनच्या सहाय्यानं पिकावर जिथं प्रादुर्भाव आहे तिथं कीटकनाशकांची फवारणी करता येते. ड्रोनवर बसवण्यात आलेल्या सेन्सरद्वारे पिकांचं आरोग्य आणि मातीच्या परिस्थितीचं अचूकपणे विश्लेषण करता येतं. ड्रोनवरील कॅमेरा आणि सेन्सर यांच्या मदतीनं जमिनीवरील कोरड्या भागाचा शोध घेतला जातो. त्याच क्षेत्रामध्ये पाण्याचा पुरवठा केला जातो, त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळला जातो. पावसाळ्यात ड्रोनचा वापर करणं अवघड असतं, कारण ड्रोन सेन्सर बेस असल्यामुळं पावसात ते कसं काम करू शकेल हा प्रश्न आता कायम आहे. ड्रोननं कीटकनाशकांची फवारणी करताना योग्य दाब नसल्यास कीटकनाशक हवेत उडून जाऊ शकतात. अशावेळी काय करायचं याबाबत शेतकऱ्यांकडे पर्याय उपलब्ध हवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा AINnews आणि ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा.